स्वप्नात तुम्ही चालत आहात, रस्ता दिसतोय, पण अचानक पाय चिखलात अडकतो. जितका बाहेर काढायचा प्रयत्न करता तितकाच तो खोलवर जातो. मनात घबराट होते. मी इथून बाहेर येईन ना, असा प्रश्न पडतो. जर असं स्वप्न तुम्हाला पडलं असेल तर थांबा, कारण हे स्वप्न साधं नाही. हे स्वप्न तुमच्याशी थेट संवाद साधत आहे. तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या एका मोठ्या बदलाची ही शांत पण खोल सूचना आहे. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला कळेल की हे स्वप्न तुम्हाला घाबरवायला नाही, तर वाचवायला आलं आहे. स्वप्नशास्त्रानुसार पाय म्हणजे आपली वाटचाल, आपला मार्ग, आपली प्रगती आणि चिखल म्हणजे अडथळे, गुंतागुंत, मानसिक ओझं, अडकलेली ऊर्जा. जेव्हा स्वप्नात पाय चिखलात अडकतो तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुमचं आयुष्य पुढे जायचा प्रयत्न करत आहे, पण काहीतरी तुम्हाला आतून थांबवत आहे. कदाचित ते तुमचं मन आहे, कदाचित एखादा माणूस किंवा कदाचित एखादा निर्णय जो तुम्ही टाळत आहात. हे स्वप्न बहुतेक वेळा त्यांनाच पडतं जे खूप काही सहन करत असतात, पण बाहेरून शांत दिसतात. जे लोक सतत इतरांसाठी उभे राहतात, पण स्वतःसाठी निर्णय घेत नाहीत. चिखलात अडकलेला पाय सांगतो की तुमची ऊर्जा चुकीच्या ठिकाणी खर्च होतेय. तुम्ही ज्या गोष्टीला माझी जबाबदारी समजताय ती खरंच तुमची आहे का, हा प्रश्न हे स्वप्न विचारतंय. काही लोकांना हे स्वप्न तेव्हा पडतं जेव्हा त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी वाढायला लागतात. पैसा येतो पण टिकत नाही. मेहनत करता पण त्याचा परिणाम दिसत नाही. जसं स्वप्नात पाय बाहेर काढायचा प्रयत्न करता पण तो पुन्हा चिखलात रुततो, तसंच वास्तवातही तुम्ही प्रयत्न करता पण परिस्थिती तशीच राहते. हे स्वप्न सूचित करतं, फक्त मेहनत पुरेशी नाही, दिशा बदलण्याची गरज आहे. जर स्वप्नात तुम्ही एकटेच चिखलात अडकलेले दिसत असाल तर याचा अर्थ तुमची लढाई सध्या एकट्याची आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल की कोणी तुम्हाला समजून घेत नाही, पण लक्षात ठेवा, हे स्वप्न तुम्हाला कमकुवत दाखवत नाही, तर सांगतंय की तुम्ही आतून खूप मजबूत आहात. कारण जो माणूस अडकतो तोच बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. काही वेळा या स्वप्नात तुम्ही दुसऱ्याला चिखलात अडकलेलं पाहता. अशा वेळी हे स्वप्न सूचित करतं की तुमच्या जवळचा एखादा माणूस अडचणीत आहे, पण तो ते उघडपणे सांगत नाही. तुमच्याकडून त्याला मदतीची अपेक्षा आहे. हे स्वप्न तुम्हाला संवेदनशील बनवायला येतं. जर स्वप्नात पाय चिखलात अडकून तुम्ही पडता तर हा संकेत थोडा गंभीर मानला जातो. याचा अर्थ असा की जर तुम्ही वेळेत योग्य निर्णय घेतला नाही तर एखादी गोष्ट तुमच्या हातातून निसटू शकते. पण घाबरू नका. स्वप्नात पडणं म्हणजे वास्तवात सावध होण्याची संधी. अजून वेळ गेलेली नाही. महिलांना हे स्वप्न अनेकदा भावनिक ताणाच्या काळात पडतं.
नात्यांमध्ये अडकलेपण, न सांगता येणारी वेदना, सतत स्वतःला दुर्लक्षित करणं, या सगळ्याचं प्रतिबिंब म्हणजे चिखलात अडकलेला पाय. हे स्वप्न तुम्हाला सांगतंय की स्वतःला प्राधान्य देण्याची वेळ आली आहे, नाहीतर हळूहळू तुमचं मन थकायला लागेल. काही आध्यात्मिक मान्यतांनुसार हे स्वप्न कर्माशीही जोडलेलं आहे. मागील काही काळात तुम्ही एखादी गोष्ट मनाविरुद्ध केली असेल किंवा चुकीच्या संगतीत अडकला असाल, तर त्याचं ओझं आता तुमच्या मार्गावर अडथळा बनत आहे. पण याच स्वप्नातून मुक्तीचाही मार्ग दिसतो, कारण चिखल कायमचा नसतो. योग्य वेळ, योग्य दिशा आणि योग्य निर्णय घेतला तर पाय आपोआप बाहेर येतो. जर स्वप्नात शेवटी तुम्ही पाय चिखलातून बाहेर काढू शकता, तर हे फारच शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात लवकरच अडथळे दूर होतील. ज्या गोष्टीमुळे तुम्ही अडकले होता त्यातून मार्ग निघेल. हे स्वप्न आशेचं प्रतीक आहे. पण जर स्वप्न तिथेच तुटतं आणि तुम्ही अजूनही अडकलेलेच असता, तर हे स्वप्न तुम्हाला थांबवायला नाही, तर जागं करायला आलं आहे. अजून वेळ आहे. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. फक्त एक गोष्ट बदलायची आहे, निर्णय. आज जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल, तर समजा की हे तुमच्यासाठीच होतं. कदाचित हे स्वप्न तुमच्याही आयुष्यात आलंय, कदाचित तुम्ही सध्या अडकलेले आहात. पण लक्षात ठेवा, चिखलात अडकलेला पाय म्हणजे शेवट नाही, तर बदलाची सुरुवात आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या माहितीतून तुम्हाला काहीतरी समजलं, काहीतरी हलकं वाटलं, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासारखाच कोणी अडचणीत असेल तर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा, शेअर करा. आणि अशाच स्वप्नांचे गूढ अर्थ जाणून घ्यायचे असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला हे स्वप्न कधी पडलं होतं आणि त्या काळात तुमच्या आयुष्यात काय चालू होतं. तुमचा अनुभव इतरांनाही मार्ग दाखवू शकतो.